मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कुंभमेळ्याबद्दल काल जे विधान केलं त्या विधानानं अनेकांना चक्रावून टाकलेलं आहे. या विधानाच्या पाठीमागचं टायमिंग, त्याच्या पाठीमागचं राजकारण नेमकं काय आहे, राज ठाकरे पुन्हा दिशा बदलतायत का, अशी बरीच चर्चा कालपासून सुरू झालेली आहे. खरं तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा राज ठाकरेंनी जाहीर केलेला होता. नंतर विधानसभेच्या वेळी जरी ते स्वतंत्र लढले असले तरी त्यांची भूमिका महायुतीला पूरक दिसावी अशीच वाटत होती आणि थेटपणे म्हणजे विधानसभेच्या प्रचारामध्ये भाजपचा मुख्यमंत्री होईल, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील असं ते सांगत होते. असं असताना कुंभमेळ्याबद्दल थेटपणे आक्रमकपणे विधान त्यांनी काल केलेलं आहे. निमित्त काय होतं तर मनसेच्या वर्धापन दिनाचं, एकोणीसावा वर्धापन दिन होता. सोळाच मिनिटाचं भाषण राज ठाकरेंनी केलं. त्याच्या आधी त्यांचा एक पहिला मुद्दा महिला दिनाच्या बद्दलचा होता, ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की केवळ शुभेच्छा देऊन उपयोग नाहीये, तर राजमाता जिजाऊंचा जो जन्मदिवस आहे तो महिला दिन म्हणून साजरा झाला पाहिजे. आणि नंतर या सोळा मिनिटाच्या भाषणामध्ये बाराव्या मिनिटाला ते या कुंभमेळ्याच्या मुद्द्याकडे वळले. सुरुवात कशी झाली तर मनसेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्यासाठी आता एक आपण कार्यक्रम आखलेला आहे ज्याच्यामध्ये पंधरा दिवसानंतर प्रत्येकाच्या कामगिरीचा आढावा घेतला जाईल असं ते सांगत होते. आणि ते सांगता सांगता ते आले एका बैठकीकडे, ज्या बैठकीला मनसेच्या काही पदाधिकाऱ्यांनी गैरहजेरी लावलेली होती. आणि तिथून मग ते कुंभमेळ्यावरती आले आणि कुंभमेळ्याबद्दल बोलताना त्यांनी जे विधान केलेलं आहे की या सगळ्या श्रद्धा अंधश्रद्धेतून बाहेर या, डोकं हलवा जरा नीट. म्हणजे गंमत बघा की राज ठाकरे आणि लालू प्रसाद यादव हे बहुधा पहिल्यांदाच त्यांच्या भूमिका ज्या आहेत त्या जुळलेल्या आहेत. या प्रयागराजच्या कुंभमेळ्याबद्दल असं म्हटलं जात होतं की हा एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर आलेला हा योग आहे, पण तितकाच दुर्मिळ योग राजकारणामधला या निमित्तानं दिसला जेव्हा राज ठाकरे आणि लालू प्रसाद यादव यांची भूमिका एक आहे. सतरा फेब्रुवारीला हेच लाल लालू यादव असं म्हणालेले होते की कुंभमेळ्याला काहीही अर्थ नाहीये, हा सगळा फालतूपणा आहे. पण लालू यादव आणि राज ठाकरे यांच्या विधानानंतर ज्या प्रतिक्रिया आल्या त्याच्यामध्ये मात्र फार प्रचंड फरक आहे. म्हणजे लालू यादव बोलल्यानंतर त्याच्यावरती अगदी पंतप्रधान मोदींपासून योगी आदित्यनाथ यांच्यापासून भाजपचे सगळे नेते त्यांच्यावरती टीका करायला लागले. अगदी भाजपचे आपले महाराष्ट्रातले नेते चंद्रशेखर बावनकुळे हे पण त्याच्यावरती बोलले. पण राज ठाकरेंच्या विधानावरती मात्र अजूनही म्हणजे ज्या क्षणी मी हा व्हिडिओ करतोय तोपर्यंत कुठल्याही प्रमुख भाजपच्या नेत्याची प्रतिक्रिया दिसलेली नाहीये. त्यामुळं राज ठाकरे बोलल्यानंतर कुंभमेळ्याबद्दल त्याला उत्तर द्यावंसं भाजपच्या लोकांना का वाटत नाही, इतक्या थेटपणे त्यांनी टीका केलेली आहे.
राज ठाकरे कालच्या सभेमध्ये कुंभमेळ्याबद्दल नेमकं काय बोलले तो आपण पार्ट पहिल्यांदा ऐकूया.
अशी एक मेळावा बैठक लावली होती मुंबईला आणि काही मुंबईचे शाखाध्यक्ष आणि काही उपविभागाध्यक्ष आणि विभागाध्यक्ष काही हे हजर झाले नाहीत. म्हणजे हजर झाले नाहीत त्यांची हजेरी घेतली. त्यातल्या पाच सहा जणांनी सांगितलं, साहेब कुंभला गेलो होतो. म्हटलं गधड्यानो करता कशाला पाप? बरं मी हेही विचारलं, आल्यावरती आंघोळ केलीच ना? हे आमच्या बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय त्या छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. अहो मला सांगा, आता तो सोशल मीडिया आलाय, पूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत, हा, आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी, कोण पिईल ते पाणी? चला आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. दोन वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत. एक नदी या देशामधली स्वच्छ नाहीये, एक नदी. आणि आम्ही काय नदीला माता. या सगळ्या श्रद्धा अंधश्रद्धेतनं बाहेर या जरा, सगळ्यातनं डोकी हलवा नीट.
आता राज ठाकरे खरं तर कुंभमेळा संपल्यानंतर बोलले, पण इतक्या टोकाचं त्यांनी विधान केल्यानंतर ज्या पद्धतीची रिॲक्शन यायला पाहिजे होती, म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, अबू आझमी चारशे वर्षापूर्वीच्या एका घटनेवरती बोलतात, औरंगजेबाबद्दल विधान करतात आणि त्याच्यानंतर त्यांचं निलंबन होतं, त्याच्यावरून सभागृहाचं कामकाज बंद पडतं. पण इथं कुंभमेळ्याबद्दल विधान करून देखील भाजपच्या वर्तुळातून कुठलीही प्रतिक्रिया जी आहे ती मात्र आलेली नाहीये. आणि ती का आलेली नसेल याचा विचार केला पाहिजे. म्हणजे राज ठाकरेंनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे तो लॉजिकली बघितला तर बरोबर आहे, कारण शेवटी कुठलीही गोष्ट जर ती सुधारायची असेल, एखादी गोष्ट आपल्याला नीट करायची असेल तर पहिल्यांदा त्याच्यामध्ये काहीतरी उणीव आहे, पहिल्यांदा आपल्याला चूक स्वीकारावी लागेल, त्याच्यानंतरच बदल जो आहे तो होऊ शकतो. म्हणजे आस्थेचा प्रश्न दुसरीकडे, पण गंगा जर आपल्याला स्वच्छ करायची असेल तर मुळामध्ये ती आत्ता स्वच्छ नाहीये हे आपल्याला स्वीकारावं लागेल. केवळ धार्मिक उत्सव होत आहेत, आस्था आपण दाखवतोय म्हणून अस्वच्छ गंगा आपण मान्य करणं हे चुकीचं आहे. आणि राज ठाकरेंच्या विधानातून म्हणजे त्यांचा जो दुसरा पार्ट होता विधानाचा तो हाच होता की देशामध्ये या एकही नदी स्वच्छ नाहीये, जिला आपण माता म्हणतो नदीला, तिला आपण स्वच्छ ठेवू शकत नाहीये. विदेशामध्ये मात्र नदीला असं काही न म्हणता देखील त्यांच्या नद्या स्वच्छ असतात. त्यामुळं या सगळ्याचा आधी विचार करावा लागेल की राज ठाकरे जे बोललेले आहेत त्याच्यामध्ये चुकीचं काय आहे, कारण ज्या पद्धतीचे रिपोर्ट्स आलेले होते आणि वैज्ञानिक प्रयोगशाळांचे रिपोर्ट आलेले होते की ते पाणी कसं अस्वच्छ आहे. अर्थात या सगळ्यानंतर भाजपचे लोक म्हणजे सोशल मीडियावरती जे कार्यकर्ते आहेत त्यांची टीका होतीये. त्यांचं म्हणणं आहे की राज ठाकरे हे एका भूमिकेवरती कधीही टिकत नाहीत आणि या विधानाचा त्यांना पश्चाताप होईल येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये. इतकंच काय, अनेक वर्ष त्यांना हे विधान जे आहे ते जड जाईल, कारण थेट हिंदुत्वाचा अपमान जो आहे तो त्यांनी केलेला आहे. आता राज ठाकरे कुठल्याही बाजूने जरी बोलत असले तरी अनेकदा काही भूमिकांच्यावरती परखडपणे बोलण्याचं धैर्य त्यांनी दाखवलेलं आहे. म्हणजे आरक्षणाच्या मुद्द्यावरती सुद्धा जेव्हा कुठलेही राजकीय नेते थेटपणे बोलत नव्हते तेव्हा त्या मुद्द्यावरती बोलण्याचं आणि थेटपणे काहीतरी ऐकवण्याचं धारिष्ट्य राज ठाकरे यांनी दाखवलेलं होतं. ही गोष्ट मान्य केली पाहिजे. आता सुद्धा म्हणजे दीड वर्षापूर्वी हेच राज ठाकरे भगवी शाल परिधान करून मशिदीवरच्या भोंग्यांच्या विरोधात बोलत होते, त्याच्या विरोधात आंदोलन करा असं आपल्या कार्यकर्त्यांना सांगत होते आणि आता ते कुंभमेळ्याबद्दल बोलत आहेत. अर्थात कुंभमेळा आता संपलेला आहे. जर कुंभमेळा सुरू असताना त्यांनी हे विधान केलं असतं तर कदाचित त्याची काही वेगळी रिॲक्शन आली असती का, हा पण याच्यातला मुद्दा आहे. पण एक गोष्ट ही पण लक्षात घेतली पाहिजे की महाराष्ट्रामधलं सध्याचं जे चित्र आहे त्याच्यामध्ये तीन पक्ष आता एका बाजूला आहेत, भाजप, अजित पवार, एकनाथ शिंदे. आणि अशा वेळी पुन्हा त्याच बाजूचं काहीतरी बोलण्यापेक्षा उलट विरोधाचं बोलून त्या ठिकाणची स्पेस उपलब्ध करणं, ती वापरणं हे राजकीयदृष्ट्या राज ठाकरेंसाठी जास्त फायद्याचं आहे आणि भाजपची सुद्धा कदाचित तीच इच्छा असावी, कारण हीच अशा पद्धतीची अरेंजमेंट त्यांना जास्त फायद्याची ठरेल जर राज ठाकरे थोडंसं विरोधात बोलत राहिले आणि काही ते थेट म्हणजे आता पुन्हा महाविकास आघाडीच्या बाजूला तर जाणार नाही आहेत, पण काही मुद्दे उपस्थित करून जर ते या बाजूला राहिले तर तीच अरेंजमेंट जी आहे ती राज ठाकरेंच्यासाठी आणि भाजपसाठी सुद्धा जास्त उपयुक्त ठरणार आहे. त्या दृष्टीनं सुद्धा हे विधान बघायला पाहिजे. त्यामुळं ज्या पद्धतीच्या रिॲक्शन्स लालू यादवांच्या बाबतीत येतात तशी रिॲक्शन राज ठाकरेंच्या बाबतीत मात्र येऊ शकलेली नाहीये. लालू यादव काय नेमकं म्हणालेले होते आणि त्याच्यानंतर काय प्रतिक्रिया आपल्या नेत्यांनी दिलेली होती हे पण ऐका.
कुंभ में सर जिस तरह से भीड़ बढ़ रही है,
अरे सब कुंभ का क्या कोई मतलब है?
फालतू है कुंभ कुंभ।
देखिए, इनके विचार ही हिंदुत्व के खिलाफ है. लालू प्रसाद हो या इंडिया आघाड़ी हो, इंडिया आघाड़ी ने देश बर्बाद करने का ही पहले से नारा दिया है और जन्म भी इनका ऐसे ही लिए हुआ है. हिंदुस्तान में हिंदू संस्कृति को अगर इस प्रकार से वो क्रिटिसाइज करेंगे तो बचे कुचे उनकी जो कुछ जनाधार है वो भी निकल जाएगा. कुंभ जैसे हमारे इतिहास की परंपरा को और हमारे देवी देवताओं को इस प्रकार से क्रिटिसाइज करना, ये हिंदुस्तान की जनता के खिलाफ उनकी भावना के साथ छेड़खानी है. और लालू प्रसाद को कुंभ में जाने वाली जनता जो श्रद्धा से जा रही है वो माफ़ नहीं करेगी, बिहार में उनको साफ कर देगी.
आता हा महाकुंभमेळा कसा यशस्वी झाला याच्याबद्दलचे खूप सरकारी आकडे देऊन झालेले आहेत. जवळपास पासष्ट कोटी लोक या कुंभमेळ्यात स्नान करून गेले असं उत्तर प्रदेश सरकारचं म्हणणं आहे. त्यांचा अंदाज होता की पंचेचाळीस कोटी येतील, पण एवढी संख्या तर एका महिन्यातच पूर्ण झाली. खूप मोठा रोजगार, खूप मोठी महसुलाची उलाढाल झाली, हे सुद्धा दावे उत्तर प्रदेशच्या सा-, सरकारनं केलेले आहेत. पण ज्यावेळी हिंदूंच्या एका इतक्या प्रमुख धार्मिक उत्सवावरती राज ठाकरे बोलतायत तेव्हा येणाऱ्या काळामध्ये आता त्यांची भूमिका महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजामध्ये काही वेगळ्या कोणाची असणार आहे का, एका वेगळ्या बाजूला ते स्वतःला उपस्थित करू पाहतायत का, याची सुद्धा चर्चा होत राहील. राज ठाकरेंचं हे विधान अर्थात प्रत्येक वेळी त्या एका विधानाला त्यांचा एक डिस्क्लेमर असतो, तशाच पद्धतीनं लॉजिकली आपलं हे विधान बरोबर आहे. हिंदू धर्म असो किंवा इतर कुठलाही धर्म, त्याच्यातल्या चुकीच्या गोष्टींच्या विरोधात आपण बोलतो हे ते म्हणत आलेले आहेत. पण भाजपकडून याची कुठलीही रिॲक्शन सध्या येत नाहीये, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? राज ठाकरेंचं हे विधान तुम्हाला पटलं का? आणि पटलं असेल तर या विधानाचा त्यांना फायदा होईल की तोटा, हे पण कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.